डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. चला आपल्या कारी जिल्हा परिषद गटाचे भविष्य ठरवूया. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपाचे अधिकृत उमेदवार माननीय राजू अनिल भोसले उर्फ भैया यांना बहुमताने एक दिलाने विजयी करूया. जिल्हा परिषदेवर निवडून देऊया. शांत, संयमी, रोखठोक नेतृत्व म्हणजे आपले राजू भैया भोसले. संस्कृती, परंपरा, छत्रपतींच्या विचारांचा वारसा जपणारे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपत समाजकारण करणारे नेतृत्व म्हणजे छत्रपतींचा एकनिष्ठ मावळा म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कारी जिल्हा परिषद गट क्रमांक 43 चे अधिकृत उमेदवार श्री राजू अनिल भोसले उर्फ भैया.
ए, माझा फोटो घेताय का कोण? माझा स्टेटस कुठे?
सरपंच, काय विशेष?
चला घ्या.
काय आहे का काय माणसं आहेत ना?
हाय की, हाय की. हाय, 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 चला.
शोभाताई, शोभाताईला. त्यांचा एक शोभाताई. या तुम्ही, येत गावचं सरपंच इकडे या.
हो, असं काय नाही.
कोकरे दादा, कोकरे दादा.
रामभाऊ बसा इकडे.
नाही, यांना का आपले खासदार उदयसिंहराजे भोसले, आपले नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, आपले जिल्हा परिषद गटाचे भैयासाहेब आहेत, परत गाणेगणाचे ताई आहेत, आपल्या परिभागाचे आपले वसंतदादा आहेत, ते सर्व सरपंच आणि सर्व कमिटीचे आपले सर्व सदस्य आले, ग्रामपंचायत सदस्य पूर्ण
मी घातलं घातलंय. कोण फोन करते आता?
इथं आल्याबद्दल सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता 2 मिनिटं कोण भाषण करते बापू तुम्ही करा. तुम्ही आपल्या कामं काय सर्व झालेलीच आहे ते. आणि महत्वाचे म्हणजे आमच्या 5 ग्रामपंचायत होते ना, ते बापू हे ते पहिल्यांदा ग्रामपंचायती आल्या ते महत्वाचं आहे. त्या दिवशी आपण बोललेलो आहे. आणि त्याच्यानंतर थोडंफार काम तर आता होतच जाणार आहे.
उशीर आहे.
5 ग्रामपंचायत आपण मानधन चालू झालंय.
आपलं मानधन सुरू झालंय ना? हा बस.
एक मानधन आलं मला. बोला. हा, आम्ही आमच्या गावाचं पूर्ण जे नाही ना ते सगळ्या कमळावर 100% आहे.
बटन दाबून द्या.
बाई पण बोला सगळं आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आपल्या तिन्ही उमेदवार एक नंबर देणार आहे.
चिन्हाचं सर्व काय आहे पण आमच्या.
हॅलो. सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या नित्रळ गावामध्ये या प्रचार सभेचं आपण आयोजन केलेलं आहे. या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या भागाचं लाडकं नेतृत्व, या भागाचा विकास
नाही ना, चांगलं तुम्ही बसा तुम्ही त्याला काय.
कुठल्याही गाव विकासापासून वंचित न ठेवणारे आपल्या सर्वांचे आदरणीय आपल्या कार्यगटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आदरणीय राजूभैया भोसले, आपल्या कार्यगटाच्या उमेदवार शोभाताई लोटेकर, त्याचप्रमाणे आमचे वर्गमित्र गजानन कोरडे साहेब, अशोक काका, आमचे सहकारी पंचायत समितीचे माजी सदस्य बाबूराव देवरे, या गावचे सरपंच, आमच्या गावच्या लोटेखुर्दचे सरपंच आणि या ठिकाणी उपस्थित असलेले नित्रळ गावचे ग्रामस्थ बंधू भगिनींनो, नित्रळ गावामध्ये बऱ्याच वेळा आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि या गावची मुख्य अडचण जी तुमची होती ती आमची बी होती. या 5 ग्रामपंचायतींना 2012 सालापासून या ग्रामपंचायती अनुदानापासून वंचित होत्या. ग्रामपंचायतीच्या निवडणुका प्रत्येक वेळी झालेल्या होत्या, पण अनुदान मात्र या ग्रामपंचायतीला मिळत नव्हतं. त्या अनुदान मिळवण्याचं काम आपल्या गावचे आदरणीय भाई वांगे आणि भैयासाहेब आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, भारत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या माध्यमातून या ग्रामपंचायतीला आपल्याला मान्यता मिळाली आणि हेच मोठं काम या 5 ग्रामपंचायतीच्या मार्फत झालेलं आहे. विकास हा होतच राहतो, विकास कधी थांबत नाही. पण विकास करायचा असेल तर आपण योग्य माणसांना साथ दिली पाहिजे, योग्य माणसांना निवडून दिलं पाहिजे. इथं निवडणूक लागली की पुन्हा कोणतरी मत मागायला येतं, पण मतं मागत असताना त्यांनी आपल्या गावासाठी काय केलं, किती विकास केला हे सुद्धा जाब विचारण्याची आपली तयारी असली पाहिजे. भैयाचं नेतृत्व आपल्या भागाला लाभलंय आणि म्हणूनच या भागामध्ये कुठलंही गाव विकासापासून वंचित राहिलेलं नाही. आज निधड्या छातीने आम्ही या ठिकाणी मतं मागायला येतोय ते भैयासाहेबांच्या आणि बाबांमुळं, उदयनराजेंच्यामुळं आपण या ठिकाणी मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता आम्ही तुमच्या समोर येतोय, कारण तेवढा विकास भैयांच्या माध्यमातून या भागामध्ये झालेला आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना आता विकासाच्या बरोबर राहायचं आहे. विकास होत राहणार आहे. विकासाच्या बरोबर राहायचं असेल तर आम्हा दोघांना या ठिकाणी आपण आपलं बहुमूल्य मत आपण सर्व दोघांना आम्हाला दिले पाहिजे. कमळाच्या चिन्हावर बटन दाबून आम्हाला दोघांना भरघोस मताने निवडून दिले पाहिजे. ही आता आपली जबाबदारी आहे. पुढची 5 वर्ष तुमची सर्व जबाबदारी आमच्यावर आहे. तेव्हा पुढच्या 5 वर्षाची काळजीच करू नका. आम्हाला खात्री आहे भाई जिथं आहेत तिथं एकही मत कुठं वाया जाणार नाही. परंतु आपल्या गावाला एखादं मत दुसरीकडे जाईल आणि आपल्या गावाला तो काळीमा लागेल असं कुठलंही कृत्य करू नका. जे जे काय असेल कुठलेही मतभेद आता कुठेही राहिलेले नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी कमळाच्या चिन्हावर मतदान करायचं आहे. तुम्ही मतदार राजा आहात, लोकशाहीचे राजा आहात तुम्ही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्याकडे मत मागायला आलोय, कारण पुढील 5 वर्ष तुमची सेवा करण्याची जबाबदारी आमची आहे, विकास करण्याची जबाबदारी आमची आहे. आम्ही कुठेही त्यापासून मागे राहणार नाही, एवढं अभिवचन मी तुम्हाला देतो. आणि भाईसाहेबांच्या पाठीमागं आपण सर्वजण राहा आणि आम्हाला बहुमताने विजयी करा असं सर्वांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, आभार मानून पुढं पलीकडे बी जायचं नुसतं आपला कार्यक्रम संपला म्हणून.
ना ना रामचंद्र ना, आभार माना 2 मिनिटं. आभार माना. आभार माना.
नव्हे, आता पलीकडे आहे की तुम्हाला सांगितलं बरं, आभार माना. काय बाईंचं काय आता सगळं बाहेर नियोजन करायचं आपण काय काय हो सरपंच, आणि तुम्ही फिरताय.
आभार माना 2 मिनिटं. हो, फिरतोय आहे की चालतंय आपलं काय झालं.
हा, सरपंच सगळं माहिती आहे.
आदरणीय राजूभैया साहेब आणि भंडारे साहेब यांनी आमच्या गावाला भेट देऊन जे काही आम्हाला प्रोत्साहन दिलं निवडणुकीच्या बाबतीत किंवा इतर कामाच्या बाबतीत सुद्धा आतापर्यंत तेच चालू आहे, तर त्यांच्या सर्वांच्या मी.